नमस्कार, न्यूज मराठी ताजा खबरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण आता साकोली तालुक्यातील मालुटोला जांभळी ह्या गावी आलो आहोत आणि आपण येथील गावातील लोकांच्या समस्या जाणून घेऊ. माहोल कोणाचा आहे आणि कोण निवडून येईल? नमस्कार भाऊ. आपल्या क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
माहोल म्हणजे अविनाश भाऊ चालल आपलं. म्हणजे 60 वर्षाच्या काळात आम्हाला काँग्रेसनं 60 पैसे नाही फेकून मारले. ह्या सर्व आम्हाला समजते, आम्ही लहानपणापासून पाहतो. 60 वर्षाच्या काळात आपल्या BJP सरकारनं बहुत काही काही करलं. या 10 वर्षातच बहुत, 10 वर्षात नोटबंदी आणलं, गुंडेलगिरी राज खतम केलं. नोटबंदीपासून गुंडेलगिरी राज खतम होते. तर हे मोठं मोठं लोक व्यापार करत ना आणि कमरं पेक करून ठेवत. याच्यापासून नोटबंदीपासून त्याचे कमरं खाली झालं. याच्यात बहुत समाधान आहे आम्हाला. BJP सरकार बसायला पाहिजे बस. धन्यवाद.
ह्यापूर्वी तुम्ही मतदान कुठं, कोणत्या पार्टीला?
मतदान काँग्रेसला करत होतो. काँग्रेस काही काही कामाची नाही. ते गुंडेलगिरी राजा आहे का काँग्रेस. जवळ 60 वर्षाच्या काळात एकही डाव नोटबंदी नाही आणलं, म्हणजे गुंडेलगिरी राजा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
तुमचं मत काय म्हणते जी?
माझं मत असं आहे, कोणती पार्टी येईल तरी ते आपापल्या मुद्द्यावर आहे. ते हे देत आहे, तेही वाढवत आहे. जनतेचं काम आहे आता कोणाला देणे, समजलं का? पण आपला एक असा महत्व आहे का आपला आमदार साकोली विधानसभेचा वरच्या लेवलवर जाऊन राहिला, तो गेल्या पाहिजे, हा आपला उद्देश आहे.
म्हणजे तुमचा मत नाना भाऊला आहे. नाना भाऊलाच का म्हणून?
का म्हणून म्हणजे वरच्या लेवलवर जाता येतो. आता तो येथे जरी पडला तर तो जाणारच नसेल तर जो जो कोटी येईल तो तर मागच राहील, असा आपला
म्हणजे वरच्या लेवलवर गेल्या पाहिजे हे तुमची इच्छा आहे.
हा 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 सरकार कोणती येवो, सवलती देणारच. त्या मागापुढे नाही आहे.
नमस्कार.
नमस्कार जी.
तुमचं मत सांगा.
माझं मत म्हणजे कसं आहे, अविनाश भाऊ ब्राह्मणकर.
अविनाश भाऊ ब्राह्मणाचं का म्हणून?
ऐका ना माझी गोष्ट. आणि करंजेकर साहेब आपलं.
रंजेकर साहेब ते तुमचं बरोबर आहे, परंतु तुम्ही दोन मतं तर नाही देऊ शकत ना.
आपलं एकच मत देणे आहे. एकच मत देणे आहे. पण आपल्याला शेड्यूल करणे आहे ती. एक आपला चांगला माणूस निवडणे आहे. आहे का नाही?
दोन मतं.
बरोबर. आणि मला तर वाटतं आता काही माणसांना राजकीय आजपर्यंत काही विकास आपल्याकडे झाला नाही. माझा नाना भाऊ, नाना भाऊ, पण आमच्या इकडे कुठे विकास तुम्हाला दिसते का? काही नाही असं. माझा लाखांदूर, माझा अमका तमका दुनियाचा काही नाही.
तुमच्या क्षेत्रामधून निवडून कोणी येऊ शकतो?
तो आता कोणी येऊ शकतो, पण आम्हाला BJPला देणे आहे मत, तर कडं देऊन लागेल आमची हे युक्ती आहे आमची.
ठीक आहे सर.
नमस्कार भाऊ.
नमस्कार जी. माझे नाव मनोज कुंजीलाल पारधी, राहणार मालोटोला. माझी अशी इच्छा आहे किंवा आपल्याला असं वाटते की सत्ता जरी BJPची आल्या पाहिजे, पण आपल्याला निवडणे आहे की BJPला साथ कोण देईल. ज्या अर्थी नानाभाऊ पटोले आहेतच, आपले आता मोठे नेता होत आहेत, पण आपल्याला वैयक्तिक विकास करून घ्यायचा नाही आहे, समाजाचा विकास करणे. त्याच पद्धतीने अविनाशभाऊ ब्राह्मणकर आहेत, ते पण BJPकडून जरी असतील, महायुतीमधून उमेदवारी त्यांना मिळालेली आहे, पण कालांतराने ते कोणत्या पक्षात जातील याची पण काही शाश्वती नाही. कारण त्यांनी BJPमधून काँग्रेसमध्ये उडी मारली, पुनश्च एकदा काँग्रेसमधून BJPमध्ये उडी मारली, नंतर पुन्हा राष्ट्रवादीत गेले आणि आता सीट मिळाली पक्षातून म्हणा किंवा महायुतीतून, म्हणून त्यांनी आता BJP हा चिन्ह पत्करला आहे, पार्टी पत्करली नाही. म्हणजे अजित पवार कदाचित अटीतटीचा सामना आला, जर त्यांना सत्तेचा लोभ आला तर ते आपल्या काक्याकडे जाऊ शकतात, कारण की सत्तेसाठी ते आपल्या काक्याला सोडू शकतात, तर सत्तेसाठी आपल्या काक्याकडे कधीही जाऊ शकतात. त्याचसाठी आपल्या क्षेत्रात आज नवीन चेहरा उद्भवलेला आहे, तो म्हणजे सोमदत्त भाऊ ब्राह्मणजी करंजीकर. त्यांच्याजवळ खूप असा मोठा चांगला विजन आहे, उच्च शिक्षित आहेत आणि चांगल्या दमदार कडक नेतृत्व आहे आणि चांगली विचारधारा, तसेच संघाची विचारधारा धरून चालतच आहेत आणि येणार BJPच आणि सोमदत्त दादाचा पण पूर्णतः म्हणजे समर्थन BJPलाच आहे, म्हणून आपली इकडे कढईची हवा आहे.
बोल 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 बोल
नमस्कार सर, तुमच्याकडे माहोल कोणाचा आहे?
सर, आमच्या गावी मी दिनेश नंदाला करतोय, या गावचा उपसरपंच आहे. आपल्या गावी माझ्या तरी मते 75% मतं हे आपल्या महायुतीच्या उमेदवारांना मिळते. याचं कारण आहे सर, कारण मागील 25 वर्षापासून या क्षेत्रातले मोठे नेते, तथाकथित मोठे नेते हे नानाभाऊ पटोले यांनी ह्या क्षेत्राचा काही विकास केला नाही. कोणत्याही प्रकारचा एक मोठा प्रकल्प ज्या पद्धतीने बारामती असेल आणि पश्चिम महाराष्ट्र लोकांनी ज्या आपल्या क्षेत्राचा विकास घडवून आणला त्या पद्धतीच्या ना सिंचनाचा, आरोग्याचा, रोजगाराची काही सोय केलेली नाही. तरी पण महायुतीच्या विविध योजनांचा लाभ आज या ग्रामीण जनतेला भेटत आहे, अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात तसेच मोदी गव्हर्नमेंटच्या अख्ख्या देशाला. तरी पण महाराष्ट्रात जर लाडकी बहीण योजना असेल, आज ह्या महिला सक्षमीकरणात एक मोठ्या मोलाचा वाटा ह्या योजनेने घेतला आहे. महिला सक्षम झाल्या आहेत, महिलांची दिवाळी आज थाटामाटात झाली आहे. आणि तसेच शेतकऱ्यांसाठी आज 25,000 बोनसची धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी घोषणा झाली असेल. मागील वर्षात आपल्याला 20,000 मिळाले. त्या अगोदर उद्धव साहेबांची MVAची सरकार होती, 2.5 वर्षात त्यांनी बोनसही नाही दिला. आणि निरंतर दरवर्षी जे MSP आहे ते धानाची वाढत आहे. हळूहळू आपल्या ग्रामीण क्षेत्राचा खूप मोठ्या प्रमाणात विकास होत आहे आणि या विकासाचा दृष्टिकोन साधूनच सर्व गावकरी हे महायुतीसोबत आहेत आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करणार.
काँग्रेसच्या 17 मागण्या.
महागाईबद्दल तुमचे कसे काय विचार आहेत?
महागाई सर, जसं आज जर तुम्ही विचार केला, महागाई कधीच कमी होणार नाही. महागाई हळूहळू वाढणारच आहे, कारण लोकांची इन्कम वाढत आहे तर महागाई वाढणार आहे. आणि महागाई वाढण्याचा विषय घेतला तर 2014 अगोदर जी महागाई होती त्याच्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात वाढली असं काही नाही, कारण आपल्याला जर सुखसोयी पाहिजे असतील तर आपल्याला त्यासाठी काहीतरी द्यावं लागेल. आणि आज लोक समाधानी आहेत. फक्त हा काँग्रेसचा प्रोपोगंडा आहे की महागाई वाढली, बेरोजगारी वाढली. बेरोजगारी काही वाढली नाही आहे. 2014 नंतर आज गाव स्वच्छ झाले आहेत. आपला 12,000 शौचालयासाठी मिळालेले आहेत. <clears throat> महिलांना कितीतरी धुरापासून विविध प्रकारचे आजार व्हायचे, हृदयविकार व्हायचे, तर त्या आपल्या उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकारने चांगली योजना आणून महिलांना गॅस दिले, गॅस ओटे दिले. अशा विविध प्रकारच्या आहेत. शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान निधी असेल, केंद्र सरकारचे 6,000 आहेत, राज्य सरकारचे 6,000 आहेत, असे 12,000 आहेत. <clears throat> आणि तुम्हाला याच्या 2014च्या अगोदरच्या सरकारमध्ये आपल्या महाराष्ट्रात असेल किंवा केंद्र शासनाच्या योजना असतील घरकुलसाठी, आमच्या गावात एका एका वर्षी फक्त 2 घरकुल, 3 घरकुल, 5-5 वर्षाचा कार्यकाळ निघून जायचा तरी पण 5 घरकुल नाही मिळायच्या. आज आमच्या गावात ST समाज आणि SC समाज दोन्ही समाजाला घर पॅक आहेत. जे नवीन लग्न होऊन जे आता नवीन लग्न करतील, नवीन कुटुंब तयार होतील, फक्त त्यांनाच घरकुल नाही. आणि OBCसाठी आता मोठ्या प्रमाणात यादीत घरकुलांचा लाभ सरकार प्रत्येकाला देत आहे. तरी पण ह्या सर्व विकासाच्या माध्यमातून आपण पुढे जात आहोत आणि आमचा मत हे महायुतीच्या उमेदवाराला राहील. आणि अविनाश भाऊ एक गरीब परिवारातले उमेदवार आहेत आणि त्यांनी त्यांचा मत हे मागील ते काळात जेव्हा ते आपल्या पक्षात होते तेव्हा त्या पक्षात त्यांना किसान आघाडीचे अध्यक्षपद मिळालं होतं आपल्या जिल्ह्याचं. त्याच्यात त्यांनी खूप आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या हाती घेऊन विजेची समस्या असेल, विजेची समस्या पाण्याच्या टाकीवर वगैरे करण्याचा त्यांनी आणि त्या शेतकऱ्यांची काळजी करण्याची इच्छाशक्ती दाखवली. त्या उद्देशाखाली जे आपली पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी त्यांना तिकीट दिले आहे आणि ते नक्कीच या बलाढ्य उमेदवाराच्या विरोधात नक्कीच ते जिंकून येतील याची अपेक्षा आहे. कारण एक नाव मोठं आहे, परंतु त्यांचं काम बिलकुल एक काही प्रकारचं काम झालेलं नाही आपल्या क्षेत्रात. चॉकलेट नेत आहेत ते कुणाच्या खांद्यावर हात मांडून 500 रुपयाची नोट देऊन.
त्यांचा काम असं आहे की एखाद्याच्या खांद्यावर हात मारून त्यांना 500 रुपये दिले, त्याच्या मरणात ते गेले, याच्याने मोठा नेता होत नाही. मोठा नेता व्हायसाठी आपल्या क्षेत्रात आपल्या आरोग्याच्या असेल, शिक्षणाची व्यवस्था करून द्यावी लागते. आणि देश पातळीवर जरी आपल्याला देश वाचवायचा असेल तर आज जगात कितीतरी हिंदू राष्ट्र, कितीतरी मुस्लिम राष्ट्र आहेत, त्याच्यात अल्पसंख्याक हिंदू होते, ते संपले. जसं बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, ज्यावेळेस फाळणी झाली त्याच्यानंतर तिथले हिंदू आज संपुष्टात आले. आणि ह्या जगाच्या पाठीवर भारत असा एकमात्र देश आहे का त्याच्यात अल्पसंख्याक हिंदू मुस्लिम्स होते आणि ते आजही थाटामाटात आणि चांगल्या पद्धतीचं जीवनयापन करत आहे. तरी पण ह्या हिंदू राष्ट्र बनविण्याकरिता किंवा हिंदू समाज हा सर्वांना समावेशक आहे ह्या दृष्टिकोनातून मोदी गव्हर्नमेंट जे काम करत आहे, नक्कीच त्याच्यात जे आपली भाजप गव्हर्नमेंट आहे आणि महायुती आहे, हे नक्कीच आपल्या हिंदूंचा विचार करते आणि सर्व धर्मांचा विचार करते. परंतु आज अशी फेक नरेटिव्ह ह्या केला जातो की मुसलमानांच्या विरोधात भाजप आहे. हे मुसलमानांच्या विरोधात नाही आणि फक्त इलेक्शन जिंकण्यासाठी, जसं मागल्या इलेक्शनमध्ये आपला संविधान बदलवणार आहेत, हे 400 पार करून संविधान बदलवणार आहेत, ह्या फेक नरेटिव्हच्या मागं लोकसभेत निकाल त्यांच्या बाजूला, थोडाफार निकाल त्यांच्या बाजूला गेला. याच्यासाठी जर तुम्ही SC समाजाचा विचार असेल की दलित समाजाचा असेल, त्यांना कितीतरी योजना आज आपला महायुती गव्हर्नमेंट असेल किंवा मोदी गव्हर्नमेंट हे देत आहे आणि त्यांचा विकास, खरा विकास हा भाजप गव्हर्नमेंटनेच केला आहे. याच्या अगोदर तुम्ही प्रत्येक गावात जर वस्तुस्थिती बघितली तर लोकांना घरकुल नव्हत्या. ज्या विविध काही शासनाच्या योजना आहेत, विविध योजना असतील, त्यांचा लाभ हा तळागाळातल्या माणसाला आणि आदिवासी समाज असेल किंवा दलित समाज असेल यांना पहिल्यांदा झाला आहे. आणि हा फेक नरेटिव्ह करून काँग्रेस आणि MVA ही आघाडी लोकांना दिशाभूल करून आपल्याकडे मत घेण्याचा विषय करत आहे. आताच ती मुसलमानांची उलेमा संस्था आहे, त्यांनी 17 मागण्या केल्या आहेत आणि त्या मागण्या आमच्या नानाभाऊ पटोलेंनी मान्य केल्या आहेत. आणि त्याच्यात जर ह्या आतापर्यंत 2014पासून ज्याही मुसलमान युवकांवर असेल हत्याचे आणि चोरीचे, डकेतीचे जे गुन्हे असतील ते तुम्ही वापस घ्याल तर आम्ही तुम्हाला समर्थन देऊ. आणि हे काँग्रेस गव्हर्नमेंटने आणि MVA आघाडीने ह्या गोष्टीला समर्थन दिलं. अशा त्यांच्या 17 मागण्या आहेत आणि ह्या सर्व मागण्या त्यांनी मान्य करून आपण फक्त मुस्लिम हितांचाच विचार करत आहोत आणि हिंदू समाजाचा विचार करत नाही आहोत, हे सिद्ध करून दाखवलं आहे.
नानाभाऊची डुप्लिकेट सही मारून ते कागद काढले म्हणून असे सांगतात.
नाही नाही नाही, असा काही विषय नाही तो. कारण आज केंद्रस्थानी जे न्यूज चॅनल आहेत त्यांच्या न्यूज चॅनलवर ही गोष्ट आली आणि ह्या खोट्या गोष्टी राहू नाही शकत. हे फक्त त्यांचा स्वतःला लपवण्यासाठी एक त्यांचा कट आहे.
धन्यवाद भाऊ.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.